पेपरला आले, सर्वे प्लस पैसा is equal to उमेदवारी. आता मला सांग, आता हे पक्षवाले अशी करायला लागल्यात आणि या पक्षाला मोठा करताना पैसेवाला नसतोय, गरीब कार्यकर्ता असतोय. हे विसरू नका. आता तुम्हाला पैसेवाला उमेदवार पाहिजे पक्षाला आणि पक्ष मोठं करताना मग गरीब कार्यकर्ता कशाला भरते? आणि त्या कार्यकर्त्यांना पण माझी हीच विनंती आहे, अरे स्वतःचा स्वाभिमान विकू नका, जशा तसं वागा. यांना पैसेवाले पाहिजे असतील तर पैसेवाल्यानेच घेऊन बसा उमेदवारी करत म्हणावं आणि कार्य पण तुम्हीच करत बसा. खरं पोस्टर लावायला गरीब कार्यकर्ता पाहिजे आणि उमेदवारी नसल्यावर पैसे पाहिजेत होय. म्हणून तर मी अपक्ष उभारलेलो आहे आणि सगळीच माझी जनता मला माहीत आहे, जशाच तसं वागते. आज ज्यावेळा तुम्हाला आम्ही मोठं करते जनता, तेव्हा गरीब असताय आणि पद मिळाल्यावर काय मिळवत आहे. म्हणून जैसी करणी वैसी भरणी. मांजर डोळे झाकून दूध पिते, त्याला वाटते कोण बघत नाही, म्हणून ते करत असतात. जनतेला तुम्ही म्हणताय जनता पैशाला बळी पडते, पैशा पहिले तुम्ही बळी पडताय आणि जनतेला, आणि जनतेने पण बोध आता दाखवून द्यायला पाहिजे. म्हणून मी अपक्ष उभा राहिलोय आणि बिनपक्षाचा उभा राहिलोय. मला पण बघायचे जनता श्रेष्ठ आहे का पक्ष श्रेष्ठ आहे आणि का पैसा श्रेष्ठ आहे. आज मी पण आहे ना शड्डू मारलाय प्रभाग 7मध्ये की नाही, ते यासाठी माझ्या जनतेवर जो आळ आहे की जनता पैसे घेऊन मतदान करताय ते दाखवून देणार आहे. जनता पण माझी स्वाभिमानी आहे आणि जशाच तशी वागते. एक जो कार्यकर्ता सच्चाईने वागतोय त्याला निस्वार्थाने करते आणि जो पैशात तुलतोय की नाही त्याला पैशातच तुलते. ही जनता दाखवून देणार आणि हे माझं उदाहरण मी इतिहास घडवणार आहे या कोल्हापुरात की अपक्ष येऊन बिन पैशाचे माझी जनता किती स्वाभिमानी. शाहूनगरी आहे, शाहू महाराजांची दुनिया ही, लक्षात ठेव. पण हे चालले, हे चुकीचं चालले. आज खेळ पोस्टरसाठी त्यांचा वापर करताय आणि त्या माणसाला अपेक्षा त्या लगेच तुम्हाला पैसेवाले लागतात, मग पैसेवाल्याने घेऊन मोठं करा. म्हणून मी जनतेला स्वाभिमान विकून सावध राहावा आणि जगात जगायचं झालं तर जशाच तसं उत्तर द्या. तुमच्या नशिबात आहे ते तुम्हाला मिळणारच. पण हे जे चाललंय आत्ताचं, हां, सर्वे आणि बिरवे आणि पैसा आणि बिसा, हे तुम्ही दाखवून द्या. हत्तीला पण मुंगी भारी पडते, एक लक्षात ठेवा. हे दाखवून द्यायचं आहे आणि हे तुमच्या हाताच्या जनतेच्या. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी एक दिवस आपल्याला दिला आहे, स्वाभिमान. स्वाभिमान विकू नका आणि दाखवून द्या, हम भी कुछ कम नाही. पाहिजे ना सर्व गोष्टी. जर पैसा असता तर अंबानी अदानी पंतप्रधान झाले असते, लक्षात ठेव. नाही आहे तसं, चांगली माणसं आहेत आणि ही दाखवून देणार आहेत. आणि त्याचं उदाहरण विजय साळुंखे सरदार ही चॅलेंज देतो. प्रभाग 7 का, प्रभाग 7 का 12 कुठं पण मी उभा राहणार, जो उभारणार ते बिन पैशाचं उभारणार आहे. माझ्या कार्यावर माझी जनता मला साथ देणारी, माझा विश्वास आहे, म्हणून मी बोलतोय आणि करून दाखवून जनतेला पण हे तरुण पिढीला हे सांगतोय. म्हणून तुम्ही स्वतःच्यासाठी स्वार्थासाठी जाऊ नका, निस्वार्थानं बघा, तुम्हाला यश येणारच.